नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जिल्ह्यातील विविध मार्केटमधील उन्हाळी कांद्याला मिळालेला बाजारभाव याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघत असतो. मित्रांनो, आज नऊ मे दोन हजार चोवीस रोजी जिल्ह्यातील विविध मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती अठ्ठावीस हजार सातशे पन्नास क्विंटल. कमीत कमी रेट हा चारशे रुपयापासून जास्तीत जास्त एकवीसशे पाच रुपये आणि सर्वसाधारण पंधराशे रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, लासलगाव विंचूर मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती आठ हजार चारशे क्विंटल. कमीत कमी रेट हा आठशे रुपयापासून जास्तीत जास्त बावीसशे रुपये आणि सर्वसाधारण सोळाशे रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला लासलगाव विंचूर मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, चांदवड मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती एकोणावीस हजार दोनशे क्विंटल. कमीत कमी रेट हा सातशे रुपयापासून जास्तीत जास्त एकोणावीसशे एक्कावन्न रुपये आणि सर्वसाधारण पंधराशे रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सटाणा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती चौदा हजार चारशे पाच क्विंटल. कमीत कमी रेट हा पाचशे रुपयापासून जास्तीत जास्त एकोणावीसशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण पंधराशे पस्तीस रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला सटाणा मार्केटमध्ये नऊ मे रोजी बाजारभाव मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, देवळा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती तीन हजार एकशे चाळीस क्विंटल. कमीत कमी रेट हा चारशे रुपयापासून जास्तीत जास्त दोन हजार वीस रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण सोळाशे रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला देवळा मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, मुंगसे मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती अठरा हजार क्विंटल. कमीत कमी रेट हा पाचशे रुपयापासून जास्तीत जास्त एकोणावीसशे त्र्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण पंधराशे रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, आज नऊ मे दोन हजार चोवीस रोजी जिल्ह्यातील विविध मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला हा बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.